आश्रमावरून निघालो आम्ही सर्वजण, असं फोटोशूट वगैरे केलं आणि निघालो आम्ही अक्कलकोटसाठी. अक्कलकोटसाठी रात्री आम्ही पोहोचणार होतो, तर आम्ही जरा प्लॅन चेंज केला, कारण आम्हाला इतका चकवा लागला. आम्ही गोल गोल फिरून फिरून त्याच रस्त्यावरती पुन्हा येत होतो, जेणेकरून स्वामी सांगतच होते, अरे बाबांनो आता काही येऊ नका, माझं दर्शनही होणार नाही, तुमची पुढची कामं राहतील. कारण का आम्ही तुळजापुरामध्ये हॉटेल वगैरे बुक केलं होतं त्या दिवशीसाठी. आम्ही रात्री पुन्हा तुळजापुरात येणार होतो, पण आम्ही प्लॅन चेंज केला. मग आम्ही तुळजापुरात रात्री स्टे केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही अक्कलकोटसाठी निघालो. तर तुळजापुरामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी उठून दर्शन घेणं शक्य नव्हतं, पौर्णिमा होती, त्यामुळे आम्ही रात्री तीन साडेतीन वाजेपर्यंत मस्त असं आईचं पूर्ण आवार फिरलो. इतकं प्रसन्न वाटत होतं, काय सांगू तुम्हाला. इतकं छान मेन गेट वगैरे इतकं छान मस्त भारी वाटत होतं. मग आम्ही सकाळी उठून अक्कलकोटला गेलो, छानपैकी स्वामींचं दर्शन घेतलं, चोळप्पा महाराजांचं, बाळप्पा महाराजांचं, सगळ्या मठाचं दर्शन वगैरे झालं. नंतर थोडंफार गार्डनमध्ये तिथे जाऊन मस्त फोटोशूट केले.